नमस्ते सर्वांना, रवीना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी हॉटेलसारखा अंडा मसाला बनवून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी एक हॉटेलमध्ये जे वापरतात तेच वापरून मी मसाला बनवणार आहे आज. तर तुम्हाला आता मी बघा काय साहित्य घेतलं आहे. ते अद्रक लसूण घेतलं आहे, कांदा घेतलेला आहे आणि टमॅटो घेतला आहे आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि खडे मसाले तमालपत्र, मिरी, लवंग, दालचिनी आणि वेलची घेतलेले. तर आता पहिल्यांदा मी इकडं कढई ठेवलेली आहे गॅसवर. तर आपली अंडी ही उकडलेली आहेत, उकडून घेतलेली आहेत अंडी. ही अंडी आता मी शॅलो फ्राय करून घेते. तर आता कढईमध्ये पहिल्यांदा मी तेल घालून घेते. तर आता चमच्याभर तेल घालून घेतलेलं आहे मी. तर आता त्याच्यामध्ये ही अंडी मी शॅलो फ्राय करून घेते. थोडंसं मीठ घालायचं, सोनेरी कलर थोडासा येईपर्यंत परतून घ्यायचे. थोडंसं तिखट घालते. बारीक गॅसवर अशी 2-3 मिनटं परतून घ्यायची, म्हणजे आपल्या मसाल्यामध्ये आहे ना त्याची टेस्ट चांगली येते. ते बघा आपले अंडे आता फ्राय झालेले आहेत चांगली. तर आता काढून घेते मी. तर याच कढईमध्ये आता मी अंडी काढून घेतलेले आहे. त्याच्यामध्येच आता मी जे साहित्य घेतलेलं आहे ते सगळं भाजून घेणार आहे. तर आता पहिला मी तमालपत्र एक घालते. आणि खडे मसाले घालून घेते. हिरव्या मिरच्या, एक आहे हिरवी मिरची मी तोडून घेतलेली आहे. अद्रक आणि लसूण हे 1-2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं.
याच्यामध्ये आता कांदा घालून घ्यायचा आणि कांदा आपला सोनेरी कलर येईस्तोपर्यंत मंद आचेवर चांगला भाजून घ्यायचा. जास्त लाल करायचं नाही आणि एकदम कच्चा पण नाही ठेवायचा. असं परतून घ्यायचं व्यवस्थित बारीक गॅसवर. ते बघा, आता सोनेरी कलर आलेला आहे आपल्या कांद्याला. तर व्यवस्थित परतून असं घ्यायचं. मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, म्हणजे मी हे अंडा मसाला दोघा जणांचा बनवणार आहे. तर 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत आणि 2 टोमॅटो घेतले छोटे. तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही क्वांटिटी जास्त घेऊ शकता. तर आता आपला बघा कांदा कलर चेंज झालेला आहे. तर आता मी याच्यामध्ये टोमॅटो घालून घेते. टोमॅटो असे लाल गुंद असले ना की आपलं ग्रेव्हीला कलर पण चांगला येतो. आता हे टोमॅटो मऊसूत होईस तोपर्यंत परतून घ्यायचे. हा बघा, आपला कांदा टोमॅटो सुद्धा मऊ झालेला आहे. तर आता हे थंड झालं वाटण की मी वाटून घेणार. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी याच्यामध्ये आहे ना हॉटेलमध्ये जी ट्रिक्स वापरतात ती वापरणार आहे, त्याच्यामध्ये घालणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ माझा पूर्ण बघा. हे बघा, आपलं टोमॅटो आता मऊ झालेलं आहे. आता हे वाटण थंड करून मी गॅस बंद करते आणि वाटून घेते. आणि वाटण बारीक वाटायचं. हे बघा, आता मी ग्रेव्ही वाटून घेतलेलं आहे. आपला टोमॅटो वगैरे मसाला तयार झालेला आहे. तर मी बारीक वाटून घेतलेला आहे. तर आता इकडं कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तर याच्यामध्ये आता मी जास्त तेल नाही तापवायचं आणि लाल तिखट घालून घेतलं आहे, हळद घालून घेते आणि धणे पावडर घालते थोडीशी. आणि याच्यामध्ये आता ही आपण ग्रेव्ही वाटलेली आहे ती घालून घ्यायची. आणि आता चांगलं परतून घ्यायचं आहे.
याला आता तेल सुटेस तोपर्यंत चांगली ग्रेव्ही आपली मीडियम गॅसवर परतून घ्यायची. तर हा बघा आपला मसाला फ्राय झालेला आहे आता तेलामध्ये चांगला. तर आता याच्यामध्ये मी बघा कोणती गोष्ट घालणार आहे. तर हे चिकन आणलेलं आहे मी पावशेर आणि ते शिजवून घेतलेलं आहे हळद मीठ लावून. ते ह्याचं पाणी मी अंडा करीला, अंडा मसाल्याला घालणार आहे. ते बघा जास्त नाही घालणार कारण आपल्याला अंडा मसाला बनवायचा आहे. याच्यामुळे काय होतं, आपल्या अंड्या मसाल्याला जी टेस्ट आहे ना ती खूपच छान येते. तुम्ही नक्की करून बघा, हॉटेलमध्ये असंच करतात. आता हे आपल्या अंड्यांना थोडंसं असं टोचा मारून घ्यायचा. याच्यामध्ये मी आता चिकन मसाला घालून घेणार आहे थोडा. आणि 5 मिनटं आहे ना याला झाकण ठेवून थोडंसं कड यायला द्यायचं, कारण जे आपण मसाले घातलेले असतात ते व्यवस्थित लागतात. तर आता मी चिकन मसाला थोडासाच घालणार, कारण पहिला आपण गरम मसाले घातलेले आहेत. याची टेस्ट बघा तुम्ही अशी करून, खूपच अंडा मसाला, अंडा करी त्याच्यासाठी पण चिकनचाच वापर करतात हॉटेलमध्ये. त्याच्यामध्ये आता मी झाकण ठेवून 5 मिनटं मसाला वाफवून घेणार आहे चांगला. ते बघा आता 5 मिनटं खतखतलेला आहे चांगला, उकळ आलेली आहे. तर आता मी त्याच्यामध्ये मीठ घालून घेते थोडंसं चवीपुरतं. याला आता चांगली तरी येईल. त्याच्यामध्ये आपली अंडी सोडून घ्यायची. थोडंसं मी पाणी घालून घेते.
आणि आता झाकण ठेवून घेते 5 मिनटं. ते बघा, आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. हे बघा, तरी पण येते त्याला. तर आता तुम्हाला मी सर्व करून दाखवते. असं नक्की करून बघा तुम्ही, चिकनची ग्रेव्ही घालून खूपच भारी लागतं, सुंदर मस्तच चवीला एकदम टेस्टी अंडा मसाला. ते नक्की करून बघा आणि नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ते हा बघा, आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. मी चपाती बरोबर सर्व केलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि नक्की करून बघा आणि लाईक करायला, शेअर करायला विसरू नका.